हाय हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला एकोणीस ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. आणि लीला गेलेले असतात जेवण करण्यासाठी बाहेर हॉटेलमध्ये. तिथे गेल्यानंतर पाण्याच्या साईडला त्यांचा टेबल असतो. मग लीला बोलते की इथेच बसायचं आहे का, मला पाण्याची फार भीती वाटते. मग AJ बोलतात तुला अंधाराची भीती वाटते, तुला पाण्याची भीती वाटते, मग चल आपण दुसरीकडे जाऊया. तर ती बोलते नाही, एवढं प्रेमाने आणलेलं आहे तर कशाला असं तसं, आणि ॲडजस्ट करून तिथेच बसून जाते. तो बोलतो ॲडजस्ट म्हणून ॲडजस्टमेंट म्हणून नको बसू, तुला कम्फर्टेबल वाटत असेल तरच बस. ती बोलते हो मला कम्फर्टेबल वाटते, मी पा बसते. आणि मग ते एकमेकांना प्रत्येक गोष्टीबद्दल जे जे घडलं त्यांच्या लाईफमध्ये त्या त्या गोष्टीबद्दल ते एकमेकांना सॉरी म्हणत असतात. आणि मग सगळं झाल्यानंतर एजंटची लिस्ट अजून वाढतच असते. तेवढ्यात मग लीला बोलते की आपला आता भरलेला आहे, त्यामुळे लिस्ट पूर्ण झालेली आहे आपल्या सॉरींची, त्यामुळे आता तुम्हीही सॉरी बोलू नका किंवा मीही तुम्हाला बोलत नाही आणि let's be friend म्हणून हात पुढे करते. आणि एजेही तिच्या याला हात मिळवतात आणि खूप छान फ्रेंड्स होण्याचंही हे करतात. इकडे किशोर विराजला आणि त्याच्या भावाला सांगत असतो की मला मान्य आहे, तुमच्या मनात हाच विचार चालू आहे की तुम्हाला दुसरं काहीतरी न्यू बिझनेस ओपन करायचा आहे आणि हा माझंही असंच होत होतं, बाबांच्या याच्यामध्ये भरपूर काम करून घ्यायचे आणि अजिबातच म्हणजे मनालाही शांती नसायची, त्यामुळे मीही असंच रागवून चिडून निघून गेलो होतो आणि आज तुम्हालाही नवीन बिझनेस करायचा आहे. तर तो बोलतात नाही नाही दादा असं काही नाही आहे. तर किशोर बोलतो की ही फाईल घ्या आणि तुम्ही तुमचा नवीन बिझनेस सुरू करा आणि काहीही अडचण आली तर मला विचारा, मी कधीही तुमच्यासाठी तयार असेल. विराज आणि ते विचार करत असतात तोपर्यंत इकडे किशोर बाहेर जातो आणि बोलतो की मी आतापर्यंत ना गड हे करायचंच पाहत होतो, पण मला माहीत नव्हतं की बुरुज पाडायचे, पण आता मी लक्षात ठेवलेलं आहे, आता पहिला बुरुज पाडायचा म्हणजे सगळंच काही ढासळेल आणि तेच मी काम करणार आहे. AJ तुम्हाला सुखाने काही मी जगू देणार नाही असं बोलत असतो. आणि इकडे मस्त यांचे डिनर डेट होते आणि मग ते बोलतात की आता आपण जाऊया. इथे सीन चेंज झालेला असतो. दा हिंदी आणि लीलाच्या बाबांची चर्चा सुरू असते की साळुंखे आत्ताही येईल आणि साळुंखे काहीतरी करेल, त्याचं कर्ज काहीही केल्याने आपल्याकडून फिटणार नाही, आपल्याला ना लीलाची मदत घ्यावा लागेल, श्रीमंत तर आपण करून दिला आहे, त्याच्यासाठी आपल्याला मदत घ्यावी लागेल. मग लीलाचे बाबा म्हणतात की काही गरज नाही आहे तिच्याकडून मदत घेण्याची, आपण करूया ना काहीतरी. आणि मग कालिंदी म्हणते की भाजी आणायला जाते म्हणून जाते आणि लीलाला फोन लावत असते, पण लीला काही रिसीव्ह करत नाही, कारण त्यांचे फोन तिथे ठेवून दिलेले असतात, कारण त्यांना खूप म्हणजे महत्त्वाचं बोलायचं असतं आणि म्हणजे त्याच्यामध्ये काहीही डिस्टर्बन्स नको आहे म्हणून ह्या गोष्टी त्यांना फोन ठेवून दिलेल्या असतात AJ त्यांनी. आणि मग ती बोलते की चला लीला नाही उचलत तर AJ तरी उचलतील म्हणून एजेंनाही फोन केलेला असतो, पण ती काही उचलत नाही. ते गाडीमध्ये येत असतात आणि मग लीलाची बडबड चालूच असते आणि मग AJ बोलतात हिला थोडीशी सूट दिली आहे तर अशी वागती आहे, हिला मी अजून जास्त सूट दिली तर ही कशी वागेल याचा काही भरोसाच नाही आहे.
आणि इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.